सर्वांना नमस्कार. मी Dr Vaishali Surase, Mediarts Hospital, Garkheda इथे स्त्रीरोग तज्ज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ म्हणून काम करते. आज मी थोडासा वेगळा टॉपिक चूज केला आहे की शालेय जीवनातील जे बदलती जीवनशैली आहे, तर सो आत्ताच जर त्यांनी जाणीवपूर्वक वागले आणि बिहेवियर केलं तर पुढे जे येणारे मल्टिपल हॉर्मोनल इम्बॅलन्सेस आहेत किंवा लठ्ठपणा आहे किंवा स्ट्रेसफुल जी लाईफस्टाईल आहे तर ते त्याला व्यवस्थित समोरं जाऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपली जी जीवनशैली बदलली आहे तर ती ह्याच्यामुळे की आपण हळूहळू प्रगतीकडे जातोय, आपला भारत प्रगतीकडे जातोय आणि आपले जे जुन्या रूढी परंपरा आहेत त्या आपण विसरत चाललो आहे. म्हणजे आपले आजी आजोबा आपल्याला सांगतात की जे पारंपरिक भाजीपोळी आहे, वरण भात आहे, पिठलं भाकरी आहे, ठेचा आहे ते खा. पण आपण ह्याच्याऐवजी आपल्याला जे जंक फूड आहे, मैदा असलेले पॅकेज फूड आहे, हे आपण खाणे जास्त प्रेफर करतो. पण मला असं सांगायचं आहे की याच्यामध्ये भरपूर सॉल्ट असतं आणि ट्रान्सफॅट असतं, जे आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगलं नाही आहे. याच्यानी आपलं शरीर नुसतं फुलत जातं, वॉटर रिटेन्शन होतं, आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये अतिरिक्त चरबी डेव्हलप होते आणि त्यांनी हृदय विकाराचे जे झटके येतात तर त्याचे प्रमाण आजकाल वाढत चालले आहे. हेन्स आपण जे सीजनल फ्रूट्स आहे किंवा आपल्या लोकली ग्रोन ज्या भाज्या आहेत त्या ताज्या ताज्या आपल्याला जसं आवडतील त्याप्रमाणे आपण बनवून ते रोजच्या आपल्या जेवणात नक्कीच त्याचं हे केलं पाहिजे, म्हणजे इन्क्लूड केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की मुली डायटिंगच्या नावाखाली तूप, तेल अवॉइड करतात आणि मग पिझ्झा बर्गर खातात. पण प्रत्येक स्त्रीनी रोज एक चमचा तरी तूप रोज खाल्लंच पाहिजे असं आयुर्वेदात सांगितलं आहे. कारण तूपमध्ये जे फॅट आहे ते हेल्दी फॅट असतं, ते लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स असतात की जे आपल्या हॉर्मोन्ससाठी, म्हणजे ह्या वयात जे बदलणारे हॉर्मोन्स आहेत त्याला प्रोड्यूस करण्यासाठी, त्याला कॅरी करण्यासाठी तूप किंवा हे जे फॅट्स आहे हे महत्त्वाचं आहे. सो मुलींनी नेहमी आपलं स्वतःची स्किन ग्लोईंग ठेवण्यासाठी, हेअर्स ग्लोईंग ठेवण्यासाठी, जॉईंट्समध्ये व्यवस्थित ल्युब्रिकेशन म्हणजे नियमित ठेवण्यासाठी तूप आपल्या जेवणात नक्कीच इन्क्लूड करावं. त्यातल्या त्यात आपण व्यायामही व्यवस्थित केला पाहिजे, म्हणजे मध्यम व्यायाम रेकमेंडेड असतो नेहमी. आपण मैदानी खेळ खेळू शकतो किंवा मोटरबाईक, स्कूटर याच्याऐवजी आपण नेहमी शाळेत जाताना किंवा कुठेही जाताना साधी आपली सायकल वापरली पाहिजे. जर जवळपास आपली शाळा असेल तर आपण चालत जावं, ह्याच्याने आपला मध्यम व्यायाम होतो, आपले मसल्स स्ट्रॉंग होतात, आपली हाईट छान वाढते, आपली बॉडी हेल्दी बनते आणि आपण थकून जेव्हा रात्री झोपतो तेव्हा आपल्याला खूप छान अशी गाढ झोप लागते. ही झोप पण फार महत्त्वाची आहे, कारण झोपेमध्ये काय होतं, कन्सॉलिडेशन ऑफ मेमरी होतं. म्हणजे आपण जेही वाचतोय, जोही अभ्यास करतोय तो आपल्या मेमरीमध्ये असा छान कन्सॉलिडेट होतो आणि आपण पेपरच्या वेळेस किंवा एक्झामच्या वेळेस ते रिप्रोड्यूस करू शकतो. त्याच्यामुळे ॲटलिस्ट 8 तासाची झोप आपण घेतली पाहिजे. आपण वेळेवर ॲटलिस्ट 10-11 वाजता झोपलं पाहिजे आणि सकाळी लवकर 7 ते 7 वाजता उठलं पाहिजे. नाहीतर आपण बऱ्याचदा गॅजेट्स बघत बसतो आणि त्याच्याने ते जे अल्ट्रा ब्ल्यू रेज असतात त्याच्याने आपल्याला झोप येत नाही आणि आपण लेट जागरण करतो, परत मग लेट उठतो आणि याच्याने पण आपलं स्थूलता वाढत जाते, आपली मेंटल कॅपॅसिटी कमी होते. त्याच्याने हॅन्स आपली जी लवकर झोपण्याची आणि लवकर उठण्याची जी सवय आहे ती आपण कॉन्स्टंट ठेवली पाहिजे. जस्ट या वयात काय असतं की खूप हॉर्मोनल बदल होत असतात आणि त्याच्याने आपण बऱ्याचदा कन्फ्युज्ड असतो. आपले जे शारीरिक मानसिक बदल आहेत आणि हॉर्मोनल चेंजेस जे आहेत त्याच्यानी आपण आपलं लक्ष लागत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, बऱ्याचदा आपल्या भावना आपल्याला समजत नाही. तर अशा कंडिशनमध्ये आपण जाणीवपूर्वक वागलं पाहिजे. जर आपल्या भावना कधी खूप तीव्र झाल्या, खूप राग आला किंवा अजून काही निगेटिव्ह इमोशन्स जर आपल्याला आले, तर आपण 2 मिनटं शांतपणे त्याचा विचार करावा. हे चांगलं आहे, वाईट आहे याचा विचार करूनच आपण ती कृती, पुढची कृती करावी. कारण जाणीवपूर्वक वागणे, awareness is very important at this point of life. आपण बरेच इमॅच्युअर असतो. आपण काय करतोय, अभ्यास कसा करतोय किंवा आपल्याला पुढे जाऊन कोणतं करिअर निवडायचं आहे आणि त्या करिअरला च्या त्या टप्प्यापर्यंत जाण्यासाठी आपल्याला कोणते कोर्सेस घेतले पाहिजे, कोणते टॅलेंट्स किंवा आर्ट्स आपण आत्मसात केले पाहिजे. तर ह्याची अवेअरनेस आपल्याला या एजमध्ये नक्कीच ठेवली पाहिजे, कारण this is the foundation of life. जर हे स्ट्रॉंग असेल तर पुढे आपण आपलं जीवन खूप सुंदर, सफल आणि समृद्ध बनवू शकतो. आपले जे आजकालचं बरंच हे चाललं आहे की फायनान्शियल इंटलेक्ट ऑर अकाउंटिंग. तर जरी आपल्याला मेडिकल घ्यायचं, इंजिनिअरिंग घ्यायचं आहे, तरी पण बऱ्याच शाळांमध्ये फायनान्शियल इंटलेक्ट किंवा अकाउंटिंग हे गोष्ट शिकवली जात नाही. पण आजकाल ह्याच्यामध्ये बरंच विज्ञान पुढे गेलं आहे, बरंच कॉमर्स पुढे गेलं आहे आणि आपल्याला हे सगळं म्हणजे फक्त पैसा कमवायचा नाही, तर तो आपल्याजवळ जपून कसा ठेवायचा आणि त्याला मल्टिप्लाय कसं करायचं, तर हे आपल्याला जमलं पाहिजे. हे जर आत्तापासून तुम्ही शाळेतल्या मुलांनी किंवा कमी वयातल्या मुलांनी जर हे आत्मसात केलं आणि जाणून घेतलं तर पुढे तुम्हाला खूप सोपं जाईल. तर मी या मागच्या वर्षात हे जे 2-4 गोष्टी शिकले आहे, जसं की मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे, जेवणाचं, व्यायामाचं, परत शांतपणे विचार करायचं, फायनान्शियल इंटलेक्ट, हे मला वाटलं की आम्ही तुमच्यासोबत शेअर करावं आणि माझे हे शब्द ऐकून घेतले. तुम्ही यातले थोडेसं जरी सिरियसली घेतलं तर माझं हे बोलणं.